उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, जळगाव या जिल्ह्यांसाठी वरदान ठरू पाहणाऱ्या नारपार नदीजोड प्रकल्प गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित होता. मागे काही दिवसांपूर्वी या प्रकल्पाला केंद्र शासनाने नामंजूर केल्याचे, रद्द केल्याच्या बातम्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत होत्या. नुकत्याच त्या प्रकल्पाला महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल यांनी मंजुरी दिल्याची बातमी आपल्याला मिळत आहे आणि या संदर्भात बोलण्यासाठी चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर राहुल दादा आपल्यासोबत आहेत. दादा, काय सांगाल, जो नारपार नदीजोड प्रकल्प होता, गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित आहे, त्याला मंजुरी मिळाल्याची माहिती मिळते, काय सांगता?
नारपार अंबिका, औरंगा ह्या चार खोऱ्यांमधलं पश्चिम वाहिन्याचं पाणी हे आपल्या गिरणेमध्ये आणि गोदावरी खोऱ्यामध्ये वळवण्याचा हा प्रकल्प, ज्याला आपण नारपार प्रकल्प म्हणतो, हा सुरुवातीला आंतरराज्य प्रकल्प असल्यामुळे गुजरात आणि महाराष्ट्र राज्य मिळून हा प्रकल्प होणार होता. पण काही त्याच्यामध्ये पाणी वाटपावरनं एकमत न झाल्यामुळे हा प्रकल्प महाराष्ट्र शासनाने 2019मध्येच महाराष्ट्र शासन स्वतः हा प्रकल्प करणार हे जाहीर केलेलं आहे. आणि त्याच्यामुळे आत्ताच्या सध्याच्या सोशल मीडियावर किंवा ज्या बातम्या चालल्या आहेत की मागच्या आठवड्यापासून की हा प्रकल्प केंद्राने रद्द केला, हा महाराष्ट्र शासनाने स्वबळावर करण्याचं 2019मध्येच धोरण जाहीर केलेलं आहे आणि त्याच्यामुळे आत्ता तो विषयच येत नाही. आणि सद्यस्थितीमध्ये प्रकल्प किंवा हा नारपारचा जो आपला प्रकल्प आहे हा अंतिम टप्प्यामध्ये मंजुरीसाठी आहे. आता तुम्ही जसं सांगितलं, याला मागच्या काल परवाच माननीय राज्यपालांची पण मंजुरी मिळालेली आहे आणि असं अपेक्षित आहे की येणाऱ्या 15 दिवस ते 3 आठवड्यामध्ये ह्या प्रकल्पाची प्रशासकीय मान्यता होऊन याचं टेंडर प्रोसेसही सुरू होऊ शकेल. एवढ्या अंतिम टप्प्यामध्ये हा प्रकल्प आहे. ह्या प्रकल्पाने मूळतः नाशिक जिल्ह्यामध्ये साधारणतः 32,000 हेक्टरचं क्षेत्र हे ओलिताखाली येऊन जळगाव जिल्ह्याचं साधारणतः 17,000 हेक्टर असं जवळजवळ 50,000 हेक्टर हे ह्या नारपार प्रकल्पाने ओलिताखाली क्षेत्र येत आहे. नाशिक जिल्ह्यात प्रामुख्याने कळवण असेल, देवळा असेल, मालेगाव असेल, नांदगाव असेल यांना ह्या नारपार प्रकल्पाचा मोठ्या प्रमाणामध्ये गिरण्याचा आणि गोदावरी खोऱ्यामध्ये जे पाणी तिथं वळवण्यात येणार आहे त्याच्यामध्ये नाशिक जिल्ह्यातल्या दिंडोरी असेल, चांदवड असेल, पुढे येवल्यापासून पुढे याला त्याचा फायदा होणार आहे. आणि त्याच्यामुळे नारपार प्रकल्प रद्द झाला, केंद्राने रद्द केला, ह्या सगळे गैरप्रचार आणि हे गैरसमज आपण दूर करायला पाहिजे. उलट नारपार प्रकल्प हा शेवटच्या टप्प्यात राज्यपालांच्या मंजुरीने आता आलेला आहे आणि लवकरच आपल्याला गोड बातमी मिळेल अशी अपेक्षा आहे.
आता किती TMCचं या ठिकाणी या प्रकल्पामध्ये पाणी आहे?
आत्ता युती शासनाने याला जवळजवळ 300 mm क्यूबची म्हणजे 10.64 TMC पाण्याचे पाणी उपलब्धता प्रमाणपत्र दिलेलं आहे. 9 धरणांमधनं हे पाणी लिफ्ट होऊन चनकापूर धरणामध्ये येईल आणि गिरणा खोऱ्याला 10 TMC आणि माझ्या मते गोदावरी खोऱ्याला साधारणतः 6.94 TMC एवढ्याची त्याला पाणी उपलब्धता आहे.
आता देवळा तालुक्यातलं किती हेक्टर क्षेत्र या ओलिताखाली येणार आहे?
साधारणतः देवळा तालुक्यामधलं 15,000 हेक्टर क्षेत्र हे ओलिताखालीमध्ये येईल.
आपण जर बघितलं तर नारपार नदीजोड जो प्रकल्प आहे याला नुकतीच राज्यपालांनी मंजुरी दिली आहे आणि याला जवळपास दादा किती कोटींचा खर्च प्रस्तावित आहे?
7,015 कोटी रुपयाचा खर्च हा ह्या गिरणा नारपार गिरणा प्रकल्पाला अपेक्षित आहे.
येणाऱ्या 8-15 दिवसात कॅबिनेटमध्ये त्याला
साधारणतः लवकरच त्याला कॅबिनेटची मंजुरी मिळून प्रशासकीय मान्यता त्याला मिळेल.
नाशिक जिल्ह्यातील तसेच जळगाव जिल्ह्यातील जे काही तालुके आहेत यांच्यासाठी ऐतिहासिक जलसमृद्धीच्या दृष्टीने हा प्रकल्प वरदान ठरणार आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी सोपान सोनवणेसह वैभव पवार, देवळा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.